हाय यूट्यूब फॅमिली, तुमचं माझ्या Atul Gaikwad Vlog चोवीस या चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. तर आज मी बऱ्याच दिवसानंतर हा व्हिडिओ शेअर करतोय, हा ब्लॉग बनवतोय, कारण त्याचं आज वैशिष्ट्य म्हणजे आज बारामतीमध्ये संत तुकाराम महाराज यांची आज पालखी येणार आहे आणि ही पालखी बारामतीच्या देशमुख चौकामध्ये आत्ता थोड्याच वेळात येणार आहे आणि आम्ही तिकडे चालू आहे, नवरा बायको, मी आणि माझी पत्नी. तर व्हिडिओचा हा जो ब्लॉग आहे हा तुम्ही पूर्णपणे बघा, सगळं काय ते व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जे काही कोणी माझ्या चॅनलवरती नवीन असाल त्यांनी नक्कीच माझ्या या व्हिडिओला, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर आता मी देशमुख चौकामध्ये चाललो आहे. सगळा जो काही बारामतीतला जो जो दिंडी येणारी आहे, जी पालखी येणार आहे, त्या पालखीचं दर्शनसुद्धा मी घेणार आहे आणि सगळा तो जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ मी सगळा माझ्या कॅमेऱ्यामध्ये, मोबाईलच्या कॅमेऱ्यामध्ये शूट करणार आहे. तर आता आपण चला आपण आता तिकडे जाऊया. तर मित्रांनो, मी तुम्हाला आत्ता म्हणलं होतं की मी देशमुख चौकामध्ये चाललो आहे आणि चक्क आता मी देशमुख चौकामध्ये या ठिकाणी आलो आहे. या देशमुख चौकामध्ये आल्यानंतर बघत असाल इथं सगळीकडे रांगोळीच रांगोळी केलेली आहे, कारण पालखीचं स्वागत करण्यासाठी बारामतीकर कधी पण सज्ज असते. समोरच तुम्हाला दिसत असेल इतका सजवलेला झेंडूच्या फुलांनी असेल किंवा दुसऱ्या कुठल्या फुलांनी इतका छान असा मनोरा बनवला आहे. त्या चौकातला मेन आहे, त्या खांबाला त्यांनी पूर्ण फुलांनी सजवलेलं दिसते. समोरच पोलीस बंदोबस्त दिसतोय आणि या ठिकाणी संत तुकाराम महाराजांचा एक मोठा कटआउट लावलेला आहे आणि त्या ठिकाणी फोटो काढण्याचं काम चाललंय. तर मित्रांनो, वैशिष्ट्य बघा, तुकाराम महाराजांची पालखी बारामतीत येणार म्हटलं की प्रत्येक जो भक्त आहे त्या भक्ताच्या मनामध्ये नव चैतन्य निर्माण होते. दर्शन घेण्यासाठी प्रत्येकजण आतुरतोय आणि प्रत्येकजण या पालखीच्या दिशेनं आपापल्या घरातून त्यांच्या जे पा पाऊल आहेत ते इकडे ॲटोमॅटिक वळतात. समोरचं दृश्य दिसत असेल, काही क्षणामध्ये आता पालखी या चौकामध्ये येईल. आम्ही नवरा बायको या पालखीचं दर्शन घेण्यासाठी आम्ही इकडे आलेलो आहोत. व्हिडिओ चालत चालत बनवतोय, त्याच्यामुळं थोड्या धापा पण भरतायत. माझी पत्नी समोर दिसत असेल तुम्हाला, ती पण वे मोबाईलमध्ये त्याचा व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करते. पोलिसांचा बंदोबस्त एवढा आहे की खूप मोठ्या प्रमाणामध्ये पोलीस राबतायत, जेणेकरून ट्रॅफिक होऊन त्या पालखीला काय अडथळा निर्माण होऊन ही त्याची दक्षता घेत आहेत. हा समोर दिसत असेल मनोरा बघा, फुलांनी सजवलेला आहे. प्रत्येकजण पोलीस अधिकारी आपापल्या पद्धतीनं बंदोबस्त करण्याचा प्रयत्न करतायत. कर्मचाऱ्यांना आपापल्या पोलीस कर्मचाऱ्यांना ते वेगवेगळ्या पद्धतीच्या सूचना देऊन जेणेकरून ट्रॅफिक होणार नाही याची ते दक्षता घेण्यास सांगतात. एका बाजूने वाहनाच्या रांगेच रांगा लागलेल्या आहेत, कारण हा पाटस रस्ता जो आहे हा खूप पहिला जुना रस्ता आहे, रस्ता छोटा आहे. त्याच रस्त्याने येणारी पालखी आणि त्याच येणारे त्याच रस्त्याने येणारे जे वाहनांच्या काही रांगा आहेत, त्यामुळे दोन्हीकडे दाटी निर्माण होते.
काही क्षणामध्ये पालखी येईल, तोपर्यंत आपण हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ आपण शूट करणार आहोत. काही कासाने आपण ज्याच्या मनामध्ये खरंच भक्तींचा आस आहे, भक्तींची आस आहे, तोच व्यक्ती ह्या पालखीच्या दर्शनासाठी इथे येतोय. समोर दिसत असेल की तुम्हाला पोलीस बंदोबस्त, पोलीस कशा प्रकारे रस्सी जी गुंडाळली रस्सी आहे ती खोलण्याचा प्रयत्न करतात. कारण जेव्हा पालखी समोर येते तेव्हा पालखी आल्यानंतर त्या पालखीला एक दोन्ही बाजूंनी कडेकडं बंदोबस्त असावा, लोकांनी मध्ये जाऊ नये, लोकांना मध्ये जाता येऊ नये म्हणून दोन्ही बाजूनं रस्सी टाकलेली असते, मोठं दावं त्यांनी टाकलेलं असतं आणि त्यातून लोकांना मध्ये जाता येत नाही. म्हणजे हे एक पालखीची त्यांनी सुरक्षा केलेली असते, त्या पद्धतीचा प्रयत्न करतायत. आता गर्दी मला वाटतं तुम्हाला समोर दिसत असेल की तो तो समोर दिसतोय हा पाटच रस्ता आहे आणि ह्या पाटच रस्त्यानंच पालखी तिकडनं येणार आहेत. आणि आत्ता जशी वारकऱ्यांची गर्दी वाढत चालली, हळूहळू गर्दी वाढते. आता तुम्हाला दिसत असेल पताका आणि एक पालखी समोर आलेले, दोन बैल त्याला झुंपलेले आहेत. आणि ही दोन बैल म्हणजे हे कोणाचंही काम नाही, ते बैल जो जोप जोपासणारा जो शेतकरी आहे त्या खरंच शेतकऱ्याला सॅल्यूट केला पाहिजे. कारण ती बैल जे आहेत ती बनवायचं काम, बैल सांभाळण्याचं काम काही सोपं नसतं. त्या बैलांचा लागणारा खुराक हा खूप मोठा असतो, त्यामुळे त्या शेतकऱ्याला सॅल्यूट केला पाहिजे आणि त्या बैलाला सुद्धा सॅल्यूट केला पाहिजे. कारण की एवढं अंतर देहू या गावापासूनचं जे अंतर आहे ते देहू गावापासूनचं अंतर ते पंढरपूर हे खूप मोठं आहे. आणि एवढं हे जे पालखीचं ओझं आहे ते ओढण्याचं काम हे दोन बैलं करत असतात. तर चला आता पालखी कदाचित या गाडीच्या पाठीमागे असतेच, पालखी लवकरात लवकर येईलच, आपण त्यावेळेस तुम्हाला दाखवणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओची मजा लुटा. खूप आनंदी, जे काही कोणी ज्यांनी ब-, कधी बघितलं नसेल, काही काहींना माहीत नसेल. आता आपण दररोज येणारी पालखी बारामतीत बघत असतो. काही वारकरी प्रत्येक वर्षी ती जी वारी आहे ती पूर्ण करतात, प्रत्येक वर्षी वारीला जात असतात. परंतु जे जात नाहीत त्यांनी कमीत कमी हा व्हिडिओ तरी बघा. एक पालखी आलेली आहे आणि पोलिसांनी बंदोबस्त कडक केलेला आहे. आता तुम्हाला दिसत असेल की एक, एक रशी हातरलेलं आहे आणि टाळ मृदुंगाच्या घोषामध्ये सगळे वारकरी आनंदित झालेले आहेत. टाळ मृ मृदुंगाचा जयघोष सगळ्या वातावरणामध्ये घुमलेला आहे. खूप गर्दी झालेली आहे आता. पालखी खूप जवळ येते आणि वारकऱ्यांची दाटीसुद्धा खूप आता वाढलेली आहे. त्याच्यामुळं काही क्षणामध्ये पालखी येण्याची शक्यता आहे.
व्हिडिओ बघत राहा. रस्ता छोटा असल्यामुळं मधून अधून ट्रक काय गाड्या ह्याची पण दाटी होते. पोलिसांना सगळ्या गोष्टी सावराव्या लागतात. पोलीस डिपार्टमेंट सगळ्या गोष्टी योग्य पद्धतीनं हाताळते आणि त्यांना सर्व वारकरीसुद्धा आणि जे काही दर्शनासाठी आलेले भाविक भक्त आहेत ते सुद्धा त्यांना सहकार्य करण्याचं काम करते. सोबत लागणारे जे काही पाण्याचे टँकर, प्रत्येक दिंडीच्या मागं पाण्याचे टँकर असतील, त्यांच्या सांभाळण्यासाठी, त्यांच्या बॅग ठेवण्यासाठी काय ट्रक असतील, असे प्रत्येकानं व्यवस्था केलेली असते. प्रत्येक दिंडीनं ते सिस्टमॅटिक बनवलेलं असतं. आणि अचानकच पावसाला झालेली आहे सुरुवात. आता परिस्थिती खूप गंभीर आहे. इतका पाऊस अचानकपणे चालू झाला आहे, कारण की हा दिवस पावसाची चूक नाही, कारण दिवसच त्या पावसा पावसाचे आहेत. आणि अचानक जोरदार पाऊस चालू झाला आहे. तुम्हाला समोर दिसत असेल पोलिसांचा बंदोबस्त. अखे वारकऱ्यांच्या अंगामध्ये, प्रत्येकाच्या अंगामध्ये रेनकोट, कोणाच्या अंगामध्ये रेनकोट आहेत, कोण छत्री घातलेले आहेत, प्रत्येकानं घोंगता त्यांच्या अंगावरती गुंडाळलेले आहेत. आणि समोरून दोन पोलीस येत आहेत, त्यांची ड्युटी निभावत आहेत.
सगळ्या वारकऱ्याच्या अंगावरती बघा, सगळ्यांना गोंगटे बिंगटे घेतले
कुठल्याही अंगात जर्किंग नाही, कुठलाही रेनकोट नाही, कुठलीही छत्री नाही. अशा परिस्थितीमध्ये ते पोलीस आपापली ड्युटी निभावत आहेत, आपलं कर्तव्य बजावत आहेत.
काय नाही, भिजले तरी काय नाही.
समोर दिसत असेल प्रत्येक वारकरी बघा, इतका जोरदार पाऊस चालू आहे, पण कोणीही थांबायला तयार नाही. आम्ही आमच्या छत्रीमध्ये उभा आहोत दोघंजण. समोर बघा प्रत्येक वारकऱ्याच्या अंगात
अरे त्या माणसाला तर बघा तिथं चालता येत नाही, गाडीवर आणले त्यांनी, गाडीवर.
अंगावरती घोंगता घेतलेला आहे आणि त्या घोंगत्याच्या ह्याच्यावर आडुशानं ते पुढं पुढं चालतायत, हळूहळू चालतात. समोर बघा तुम्हाला दृश्य दिसत असेल, एक सायकलवाला आपल्या पत्नीला पंढरीची वारी हा करण्यासाठी घेऊन आलाय.
खरंच पावसात लय हे झाले गड्या आज.
सायकलवरती आहे तो, दिसला बी असेल.
आपण मागं काहीतरी आधार पाहिजे होता पाठीमाग बसायला, थोडस
बघा पावसानं परत जोरदार मुसंडी चालू केली.
थोडासा जर आधार मिळाला असता ना, भिजू दे, भिजले तर काय त्याची विचार करायचा आहे.
तर समोर बघा,
दर्शन घ्यायचं माऊली महाराज तुकाराम महाराज.
खरंच त्या वारकऱ्यांना सुद्धा सल्यूट केला पाहिजे. आपल्या घरचा सगळा संसार हा उघड्यावरती ठेवून, घरची कुठलीही तमा न बाळगता सगळा जो काही आपला संसाराचा गाडा आहे हा परमेश्वरावरती ढकलून प्रत्येक वारकरी हा पंढरपूरच्या दिशेनं जाण्यासाठी आतुरलेला आहे. कधी मी एकदाचा जाईन आणि पंढ पांडुरंगाचं दर्शन घेईन अशी त्या प्रत्येक वारकऱ्याला आतुरता लागलेली आहे. पावसाचा मी मग पावसामध्ये भिजल, आजारी पडेल, हे सगळं काही तो विसरून स्वतः तो त्या दिंडीमध्ये सहभागी झालेला आहे.
भिजतात काकडून जाते रातभर.
पावसानं थोडीशी आता उघडकीप दिली आणि पावसानं उघडकीस देऊन वारकऱ्यांना पुढे जाण्यासाठी एक संधी करून दिली. आता काही क्षणामध्ये पालखी येईल. या वारकऱ्यामध्ये सर्वात जास्त प्रमाण जर बघितलं आपण तर सगळ्यात जास्त प्रमाण आहे ते वयस्कर लोकांचं, वयस्कर वारकऱ्यांचं.
कुणी
आणि तुम्हाला आता गर्दी दिसत असेल पाठीमागं बघा, काही क्षणामध्ये आता संत तुकाराम महाराज यांची पालखीचं आगमन आता होणार आहे आणि पालखी जवळ येते.
पालखी आली का नाही जवळ?
ज्या क्षणाची आपण आतुरतेने वाट बघतोय तीच पालखी आता एकदम काही क्षणामध्ये
एकंदरीत पालखी जवळ येते आणि जोरदार पाऊस पडतोय, त्याच्यामध्ये वारकरी
या आपण थांबलेल्या ठिकाणी येते.
मोठ्या जोशमध्ये पावसात भिजत
गर्दीचा लोंढा बघा, सगळ्या वारकऱ्यांचा आता लोंढा बघा.
वारीतनं जातात.
काही क्षणामध्ये पालखी या ठिकाणी येणार आहे.
खूप एनर्जी आहे त्यांच्यामध्ये.
खूप मोठ्या प्रमाणामध्ये वारकरी
हे बघा,
या पालखीच्या भोवती फिरतायत, जमा झालेले आहेत आणि पालखीच्या भोवतीच ते फिरतायत. बघा आता गर्दीचा लोंढा एकदम वाढलेला आहे. त्या अर्थी पालखी एकदम जवळ आलेली आहे आणि तुम्हाला मी झूम करून दाखवतोय बघा, ती पालखीच दिसत असेल, पालखीच दिसते त्याच्यामध्ये.
यायला एक पाऊस बघा बाया, ह्या गंधाचं डोळ्यात जायला लागलं माझ्या.
खूप भक्तिमय वातावरण झाले तर टाळ मृदुंगाचा जयघोष आहे, सगळीकडे टाळ मृदुंग वाजतोय.
हा धुवून
जरा वरदर क्या का माझ्या वरदर तसं इतकी बी नको, इतकी बी नको.
खूप गर्दी वाढली वारकऱ्यांची. प्रत्येक वारकऱ्याच्या अंगावरती गंगताय, कोणी रेनकोट घातलेला आहे. आणि बघा आता काही क्षणामध्ये पालखीचं आगमन होईल, संत तुकाराम महाराजांच्या पालखीचं आगमन होईल. प्रत्येक वारकऱ्यामध्ये आनंदाचं वातावरण, सगळ्या वारकऱ्यामध्ये जोश, सगळ्या भक्तामध्ये जोश आहे. आत्ता मी तो संत तुकाराम महाराजांच्या पालखीचं दर्शन घेईल.
मेकअप करून आलेला मेकअप सगळं धुवून गेला.
काही क्षणामध्ये पालखी येते बघा तुम्ही आता.
मावशी गाव कुठलं आहे? का इथलंच? उरुळी कांचन,
प्रत्येक वारकऱ्यांना
आळंदी, देवाची उरुळी.
या हे जे खास वैशिष्ट्य म्हणजे पालखीचं, प्रत्येक जो काही व्यक्ती आहे हा आपापल्या पद्धतीनं दान देण्याचा प्रयत्न करतो. कोण अन्नदान करतं, कोण पाण्याची बॉटल वाटतं, कोण बिस्किट वाटतं, कोण वेपर्स वाटतं. ज्यांना उपवास आहे त्यांना उपवासाचे पदार्थ वाटले जातात आणि उपवासाचे पदार्थ सुद्धा वाटले जातात. खाऊ पाऊ खाऊ वाटला जातो
पाऊस आल्यामुळं पोलिसांच्या डोक्यांचा जरा ताप ही कमी झाला, नाही तर लय लोक ही करतात.
आणि खूप गर्दी झालेली आहे. वारकरी धावतायत, पळतात, सगळ्या वारकऱ्यांमध्ये आनंदाचा जोश आहे.
पालखी काय दिसत नाही आणखीन पण.
या दिंडीमध्ये, या पालखीमध्ये कुणालाही वयाचं बंधन नाही, भेदभाव कसलाही नाही. आपापल्या मर्जीने याला कोणीही जबरदस्तीने या दिंडीमध्ये आणलं जात नाही.
बघ मी शेती होतं तर तुला काढायचं असले, काय बोलायचं असलं तर तरी दोन मिनिट.
प्रत्येकजण आपापल्या मर्जीनं स्वखुशीने या दिंडीमध्ये येतोय. पांडुरंगाचं दर्शनासाठी
कव्हर लावून का नको?
तो
काय नाही का कवर ना क्लॅरिटी कमी येते.
येतोय. जे दिंडीमध्ये सुख असतं ते त्या वारकऱ्यालाच माहीत असतं, जो प्रत्येक वर्षी वारी करतोय त्यालाच माहीत असतं. आणि एकंदरीत पालखी जवळ येते, पालखीकडे जाण्यासाठी गर्दी बघा, या चौकामध्ये खूप गर्दी होईल आणि आपल्याला दर्शन मिळणार नाही म्हणून लोक समोर तुम्हाला दिसत असतील उलट्या दिशेने लोक तिकडे चाललेले, कारण पालखी तिथे थांबलेली आहे आणि तिथे गर्दी कमी आहे आणि त्या ठिकाणी आपल्याला दर्श-, दर्शन मिळेल म्हणून लोक इकडून तिकडे चाललेले आहेत.
पालखी आता जवळ येते, खूप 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 जवळ पालखी येते आता, ज्याची आतुरतेने वाट बघत होतो.
इतकी गर्दी भयानक असते की दर्शनासाठी प्रत्येकाला वाटतं की मी संत तुकाराम महाराज यांच्या पादुकावरती डोकं ठेवावं, त्यांच्या चरणाला स्पर्श करावा, हे सगळ्यांना वाटत असतं. त्यामुळे प्रत्येकजण पालखी जवळ येते, त्याच्यामुळे तिकडे जाण्याचा प्रयत्न करतोय. पावसानं थोडी उघडकीस दिली, पाऊस आता उघडलाय आणि पालखी कदाचित एक दोन मिनिटामध्येच पोहोचेल. पण
एकंदरीत पावसात भिजत चालू आहे.
तुम्हाला दिसत असेल मी सुद्धा ओला चिंब झालोय आता, आणि काय सांगता येत नाही, ओला चिंब सगळा झालोय, पावसात भिजलोय आणि मी आता तिकडे जाण्याचा प्रयत्न करतोय. चला पालखीकडेच मी पण म्हणतो जाऊ. पाठीमागं बघा तुम्हाला दिसत असेल पालखी. चला तुम्हाला समोरचं दाखवतो आता. माझी पत्नी छत्री घेऊन पुढे चालते, आरती, ती पण ज्या ठिकाणी पालखी उभा आहे त्या पालखीच्या दिशेनेच पुढे चाललेले. पालखी एका मिनिटामध्येच तुम्हाला दिसेल आता, कारण आम्ही खूप पालखीच्या जवळ आलोय दोघं पण. चला, एक वेगळं नवचैतन्य खूप दिवसानंतर म्हणजे एका वर्षानंतरच पालखी बारामतीला येते. एका वर्षानंतरच पालखी आषाढी एकादशी निमित्त पंढरपूर जात असते. आणि समोर तुम्हाला दिसत असेल आत्ता आपण पालखी बघतोय, संत तुकाराम महाराज यांची पालखी समोर दिसते आणि दोन तगडा बैल. त्या बैलांचं खरंच कौतुक केलं पाहिजे, त्या शेतकऱ्याचं खरंच कौतुक केलं पाहिजे. खरंच त्या बैलाची काय हाईट आहे, वजनदार बैल आहेत. बैलाची उंची बघा, बैलाचा रुबाब बघा, आणखी पालखीला केलेली ती सजावट बघा. प्रत्येक जण त्या पालखीचं दर्शन घेण्यासाठी पुढे जातोय. खूप गर्दी मोठ्या प्रमाणामध्ये, पालखीला खूप सजावट केलेली आहे.
खरंच ती बैल ज्याची असतात त्याचं खूप नशीब मोठं म्हणायचं असतं, त्या शेतकऱ्याचं खूप नशीब मोठं असतं, कारण की त्या शेतकऱ्याने इतके वर्ष बैल जोपासलेले असतात आणि त्याच बैलाला संत तुकाराम महाराजांच्या पालखीला ज्यावेळेस जुंपलं जातं त्यावेळेस तो शेतकरी खूप धन्य धन्य समजतो स्वतःला, कारण खूप आनंद त्या शेतकऱ्याला होतो. पालखी बघा, पालखीची खूप सजावट केलेली आहे. पालखी हळूहळू पुढे सरकते आणि पालखीसाठी बघा दर्शन घेण्याची रांग बघा. तर समोर बघा तुम्हाला दिसत असेल पालखी, संत तुकाराम महाराजांची पालखी. दर्शन सगळ्यांनी घेतले. आता पालखी पुढे पुढे चालली. आता ही पालखी डायरेक्ट चंदूकाका सराफ यांच्या सोनारच्या दुकानापासून भिगवण चौक आणि शारदा प्रांगणामध्ये जाणार आहे. तुम्हाला मी दिसत असेल, तुम्हाला सांगतो खूप पावसानं एक आता उघडकीस दिल्यामुळे बरं वाटतंय, खूप छान वाटतंय आणि आनंद झालाय संत तुकाराम महाराजांच्या पालखीचं आत्ताच मी दर्शन घेतले, बरं वाटलं. बघा तुम्ही या चौकामध्ये पाठीमागं तुम्हाला दिसत असेल सगळीकडे आता पालखी निघून गेली, पुढे गेलेले आणि थोडी शांतता झाली, थोडं शांत वातावरण झाले. डोईवरती हंडा, तुळशी वृंदावन, पांडुरंग विठ्ठलाची मूर्ती असं घेऊन महिला वर्ग हा पायीवारी पंढरीची करतोय. खूप आनंदमय वातावरण. प्रत्येक महिलेच्या डोक्यावरती जरी तुळशी वृंदावन नसेल तरी बऱ्याच महिलांकडे तुळशी तुळशी वृंदावन असतं. आपल्या घरनं त्यांनी ते तुळशी वृंदावनाचं जे झाड आहे, तुळस आहे, ती त्यांनी आणलेली असते आणि प्रत्येक वारकऱ्याच्या मनात एक वेगळाच विश्वास असतो की पांडुरंग माझ्या पाठीशी आहे, रखुमाई माझ्या पाठीशी आहे. त्या आनंदामध्ये, त्या जोशमध्ये त्यांच्यामध्ये एक एनर्जी येते आणि त्यांना पंढरपूरपर्यंत जाण्याची जी ऊर्जा मिळते, जी एनर्जी मिळते, ही त्यातून आपल्याला दिसते. पालखी पुढे गेल्यामुळे पाठीमागच्या ज्या काही दिंड्या आहेत त्या एकदम त्यांचा स्पीड चालण्याचा हा सावकाश झालेला आहे. आज बारामतीमध्ये मुक्काम आहे शारदा प्रांगणामध्ये आणि त्या ठिकाणी त्यांचा मुक्काम आहे. आता आपण तिकडे भिगवण चौकाकडे जाणार आहोत. चंदूकाकाचा सराफ, चंदूकाका सराफ यांच्या दुकानापासून आपण भिगवण चौकाकडे जाणार आहोत. पालखीच्या मागेच शासनानं खूप चांगल्या पद्धतीची सोय केली. आता समोर बघा, माझी पत्नी आरती तुम्हाला विठुरायाची आणि रुक्मिणीची मूर्ती घेऊन डोक्यावरती ठेवली आणि ती पण रुक्माईची मूर्ती घेऊन चाललेले आहे. ते शेजारी मावशीबाई तुम्हाला दिसत असतील की त्यांनी त्यांच्यासाठी विकत घेतलेले आहेत. त्यांनी देहूपासून ते आलेले आहेत आणि त्या पंढरपूरपर्यंत चालणार आहेत. धन्यवाद ताई. माझ्या पत्नीनं विठुरायाची आणि रुक्मिणीची मूर्ती डोक्यावर घेऊन हे केलं. आता ह्या ठिकाणी समोर दिसत असेल, या ठिकाणी चक्क बारामतीच्या खासदार, राज्यसभा खासदार सुनेत्रा वहिनी पवार, अजितदादांच्या पत्नी, या पाच हजार वडापावचं वाटप करतात. तुम्हाला समोर दिसत असतील वहिनी सुनेत्रा वहिनी पवार प्रत्येक येणाऱ्या वारकऱ्यांना त्या वडापावचं वाटप करतात. हा भिगवण चौकातला सीन आहे, तुम्हाला दिसत असेल. खूप आनंदाचं वातावरण आहे. बघा, मी तुम्हाला झूम करून दाखवते. प्रत्येक वारकऱ्याला त्या वडापावचं वाटप करतात. प्रत्येक वारकऱ्यांची त्या हात जोडतायत, नमस्कार करतात प्रत्येक वारकऱ्यांना. असा देखावा हा कधी पुन्हा पाहायला मिळणार नाही. खूप छान वाटतंय. प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने सेल्फी काढायचा प्रयत्न करतोय त्यांच्याबरोबर. ती तुम्हाला दिसत असेल या भिगवण चौकामधील हा ही दृश्य आहेत. आणि आता सुनेत्रा वहिनी गेलेले आहेत. याच नंतर आलेले आहेत बारामतीच्या लाडक्या खासदार सुप्रियाताई सुळे. तुम्हाला दिसत असेल सुप्रियाताई सुळे सुद्धा या पूर्ण दिंडीमध्ये, या पालखी सोहळ्यामध्ये फुगडीचा आनंद लुटतायत, फुगडी खेळतायत. त्यांनी त्या तेथील ज्या काही महिला आहेत त्या महिला वर्गाशी त्यांनी फुगडीचा आनंद लुटलाय, त्या फुगडी खेळतायत. बारामतीच्या लाडक्या खासदार सुप्रियाताई सुळे. आनंदाचं वातावरण आहे. आम्ही खूप व्हिडिओ शूट करायचा प्रयत्न करतोय. सुप्रियाताईसोबत आम्ही पण तिथेच आहोत, त्यांच्या रॅलीमध्ये सहभागी झालेलो आहोत, त्यांच्याबरोबर आम्ही दिसतोय. मी तुम्हाला सेल्फीमध्ये दिसत असेल. खूप बरं वाटलं. खूप दिवसानंतर सुप्रियाताईंची भेट झाली, खूप आनंद वाटला. त्या आमच्याबरोबर ती दिंडीमध्ये सहभागी झाल्या आणि चालत पायवारी करत त्या पण पुढे चालल्यात. आता त्यांचा प्रयत्न चालला आहे, त्या फुगडी खेळत आहेत. एक हातामध्ये सेल्फी स्टिक आहे आणि सेल्फी स्टिकनं त्या फुगडी खेळतात. बघा, दोन महिलांची फुगडी, दोन वारकऱ्यांची फुगडी, खूप छान वाटते. या चला, ताई आता पुढे चालल्यात, गर्दीतून वाट काढतायत, सगळ्यांना नमस्कार करतात आणि ताई पुढे चालल्यात. त्या भिगवण चौकाकडे चाललेले आहेत. चला, आपण पण आता पुढे पुढे चाललोय, आपण त्यांच्याबरोबर चालतोय आता. ताई आता भिगवण चौकात पुढे चालल्यात.
चला, आपण आत्ता आलेलो आहेत शारदा प्रांगणामध्ये, ज्या ठिकाणी पालखी संत तुकाराम महाराज यांची पालखी याच ठिकाणी सगळ्यांना, सगळ्या वारकऱ्यांना असेल, सगळ्या भक्तांना दर्शनासाठी दर्शनासाठी ठेवली जाणार आहे. त्याच ठिकाणी सुप्रियाताई सुद्धा त्या स्टेजवरती आहेत. सगळ्यांना त्या नमस्कार करतायत, नतमस्तक होत आहेत सगळ्यांच्या समोर, सगळ्यांना हात जोडून विनम्र अभिवादन करतायत. त्या समोर असणारे कॅमेरे, काही पत्रकार आहेत, प्रत्येकजण त्यांच्याबरोबर ते सेल्फी घेण्याचा प्रयत्न करतोय. आजीबाई त्यांना स्वतः एक भेट घेण्यासाठी गेलेत स्टेजवरती. आम्ही खूप दिवसानंतर सुप्रियाताईंना बघतोय रिअलमध्ये. चौदा ते पंधरा वर्षानंतर मी सुप्रियाताईंना समोर बघतोय आणि सगळ्यांना स्मितहास्य करून सगळ्यांना हात करतायत. आत्ता त्या ज्या ठिकाणी पालखी दर्शनासाठी ठेवणार आहे, जी दर्शनाची रांग आहे, त्या रांगेमध्ये प्रत्येक वारकऱ्यांना ते हात जोडून सगळ्यांमध्ये मन मिसळूपणा दाखवत आहेत आणि सगळ्यात सगळ्यांशी ते हात मिळवणी करतायत, सगळ्याबरोबर सेल्फी घेण्याचा प्रयत्न करतायत. प्रत्येक वारकऱ्यांशी ते हसतमुखाने बोलतायत, आनंद लुटतायत सगळे वारकरी. एक बघा, एक वारकरी त्यांच्या चक्क गालाला हात लावून सुद्धा त्या त्यांना बोलतायत. सगळ्या वारकऱ्यामध्ये मिळून मिसळून सगळ्यामध्ये प्रेम वाढावं असं ते सगळ्यांच्या हातात हात गळा भेट करतायत, सगळ्यांच्या भेटीगाठी घेतात. ही दर्शनासाठी रांग आहे संत तुकाराम महाराज यांच्या पालखीची. ज्या ठिकाणी, ज्या प्रांगणामध्ये, शारदा प्रांगणामध्ये पालखी संत तुकाराम महाराजांच्या पादुका ठेवणार आहेत त्या ठिकाणी हे दृश्य आहेत, समोरचे दृश्य आहेत. सेल्फीचा कार्यक्रम चालला आहे. प्रत्येकजण सुप्रियाताईबरोबर सेल्फी घेण्याचा प्रयत्न करतोय आणि पालखी आत्ता चक्क जवळ येते. संत तुकाराम महाराजांच्या पादुका या प्रांगणामध्ये येतील. ही पहिली एक क्रमांकाची दिंडी आहे. ही दिंडी प्रथमतः या पूर्ण सभागृहामध्ये जो मंडप टाकलेला आहे त्या मंडपामध्ये ही पहिली दिंडी, एक नंबरची दिंडी. आणि चक्क पालखी आता भिगवण चौकातून शारदा प्रांगणामध्ये एका मिनिटामध्ये पोचते. आपण त्याच त्यांच्या आपण आता पाठीमागं जातोय आणि खूप वारकऱ्यांची धावपळ बघा, खूप गर्दी बघा, दर्शनासाठी येणाऱ्या प्रत्येक भक्तांची गर्दी बघा. खूप प्रत्येकजण आपल्याला दर्शन मिळावं या इथं प्रत्येक वारकरी त्या असेल, प्रत्येक वारकरी असेल किंवा प्रत्येक भाविक भक्त असेल, प्रत्येकजण त्या पालखीचं दर्शन घेण्यासाठी धावपळ करतोय. चला आपण पण आता तिकडे जाणार आहोत. चला आपण तिकडे जाऊयात.
तोपर्यंत बघा ही धावपळ बघा किती आहे, किती लोक त्या पालखीच्या मागे धावत आहेत. खूप छान वाटतंय. आत्ता आपण शारदा प्रांगणाचं जे गेट, मुख्य गेट आहे, त्या गेटच्या समोर उभं आहोत आणि पालखी जो रथ आहे त्या रथामधून संत तुकाराम महाराजांच्या पादुका या बाहेर काढल्या जात आहेत आणि या प्रांगणामध्ये आणल्या जातात. समोरची गर्दी बघा, खूप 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 दृश्य, खूप गर्दी आहे आणि पादुका घेऊन जाण्यासाठी खूप कडेकोट बंदोबस्त केलेला आहे. चो दोहो बाजूंनी पोलिसांचा कडे कडेकोट बंदोबस्त आहे आणि या बंदोबस्तामध्ये पालखी त्या मैदानापर्यंत, त्या शारदा प्रांगणापर्यंत घेऊन जाणार आहेत. पालखी खाली संत तुकाराम महाराजांच्या पादुका खाली काढलेल्या आहेत आणि जो रथ आहे, जो तो रथ बैल पुढे घेऊन गेलेले आहेत. गर्दी बघा, खूप ओझं आहे त्या. आत्ता तुम्हाला समोर दिसत असेल चक्क याचं दर्शन घेण्यासाठीच येस ह्याच समोर दिसत असेल तुम्हाला, ह्याच पादुका आहेत, ह्याच्यामध्येच पादुका आहेत आणि प्रत्येकजण घेण्याचा प्रयत्न करतोय. पोलीस कोणालाही आतमध्ये तिथं त्यांना स्पर्श करू देत नाहीत, दर्शन घेऊ देत नाहीत, कारण की त्यांची जबाबदारी असते, त्यांची रिस्पॉन्सिबिलिटी असते. आणि पालखी अशा रीतीने संत तुकाराम महाराजांच्या पादुका ह्या चक्क आतमध्ये ठेवलेल्या आहेत, ज्या मंडपामध्ये ठेवायच्या होत्या दर्शनासाठी तिथे नेऊन ठेवलेल्या आहेत. आणि ही समोर दिसते ही पालखी, त्यांची बैल बघा, बैल पण त्यांनी आतमध्ये आणलेले आहेत आणि पालखीचा रथ पण त्यांनी आतमध्ये घेऊन आलेले आहेत. समोर बघा खूप. आणि पालखी जो संत तुकाराम महाराजांच्या पादुका आहेत त्या पादुका त्या प्रांगणामध्ये ठेवल्यानंतर हे ही जी बैलजोडी दिसते तुम्हाला, ह्या बैलजोडीनेच ज्या पादुका आहेत त्या पंढरपूरपर्यंत प्रस्थान होणार आहेत. हीच बैलजोडी पादुका त्यांना तिथपर्यंत घेऊन जाणार आहे पंढरपूरपर्यंत. तर माझा व्हिडिओ कसा वाटला? जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच माझ्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबायला विसरू नका. व्हिडिओ असंच शेवटपर्यंत बघत राहा. तर माझ्याबरोबर आहेत बारामतीच्या लाडक्या खासदार सुप्रियाताई सुळे, हे आपण माझ्याबरोबर होती आणि आम्ही दोघं बराच वेळ एका ठिकाणाहून थोडं चालत आलेलो, पायवारी केलेलं आहे. त्यांच्याबरोबर फिरण्याचा योगायोग आला. व्हिडिओ आवडला तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.